विचार मुळात शिर्डी मध्ये ग्रामस्थांनी ज्या पद्धतीने वाढत्या गुन्हेगारीचा प्रश्न उपस्थित केला त्यावर प्रशासनाने कारवाई सुरू केलेली होती आठवड्याभरात चांगल्या पद्धतीने कारवाई झाली ती कारवाई होऊन कालची जी घटना घडली ही व्यक्तिगत वादातून आणि दोन महिन्यापूर्वी किंवा दीड महिन्यापूर्वी झालेल्या घटनेला कुठंतरी <coughs> पुनर्वृत्ती त्याची करण्यात आली आणि हा एकाच समाजामधल्या दोन परिवारामधला वाद होता जो समोर आला ही घटना अगोदरच्या घटनेसारखी नव्हती पण तरी सुद्धा आपण केलेल्या कारवायांवर अधिक अजून प्रबळ कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय एस पी साहेबांनी एक आठ लोकांचं स्पेशल पथक शिर्डीसाठी तयार केलं त्याची ऑर्डर ऍडिशनल एसपीच्या माध्यमातून आपल्याला निघाली असेल संध्याकाळी हे पथक लोकल क्राईम ब्रांचच्या अंडर काम करेल शिर्डीमध्ये स्थायी राहील आणि जेवढे गुन्हेगार आज ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्या सगळ्यांचा राऊंडअप घेणे ज्यांच्यावर वेपनचे गुन्हे दाखल आहेत त्यांची चौकशी करणे कुठलाही तडीपार व्यक्ती शिर्डीमध्ये नाही ना, ना असं एक स्पेशल पथक तयार करून आपण आता पुढची कारवाईला सामोरे जात आहोत अनेक गोष्टी ग्रामस्थांनी देखील सुचवलेल्या दे आहेत साडे साडे अकरा किंबन अकरा नंतर पूर्णपणे आस्थापना बंदीची घोषणा आपण आता करतो आहोत साडे दहाची आरती संपल्यानंतर शिर्डी पूर्णपणे बंद केली जाईल असं प्रकटन आपण उद्यापासून पुढचे चार दिवस रिक्षा मार्फत सगळ्या ग्रामस्थांना कळवतोय काही शिर्डीमध्ये एरिया आयडेंटिफाय केलेत ज्यामध्ये साडे अकरा नंतर रस्त्यावर कोणीही व्यक्ती त्या ठिकाणी चालताना दिसला तर त्याला त्या ठिकाणी विचारणा करून अटक केली जाईल जो कोणी त्यामध्ये म्हणजे अति व्यवस्थित सेवा असेल कोणी हॉस्पिटलला चालला असेल त्याला त्याचा पुरावा द्यावा लागेल हे करणं काळाची गरज आहे की कोणीही व्यक्ती जो कारण नसताना रस्त्यावर फिरतो जरी तो ग्रामस्थ असला पण कारण नसता रस्त्यावर फिरतो त्यांच्यावर देखील आता आळा घालण्याचा निर्णय झाला असे अनेक निर्णय झालेत मला असं वाटतं की पुढच्या दहा दिवसामध्ये तुम्हाला त्याचा परिणाम अधिक चांगला दिसेल बऱ्यापैकी कारवाया पोलिसांच्या चालू आहेत आणि यापुढे देखील पोलीस कारवाई करून स्वच्छ शिर्डी अभियान जो आपण हाती घेतलेला आहे त्याला आज अजून गती मिळायचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून केला दादा तुम्ही सांगितलं की जे काही एरिया आयडेंटिफाय केले आहे असे एरिया किती आहे आणि एक प्रकारची ही संचारबंदी असणार आहे त्याच्यावर उद्या विरोध होऊ शकतो टीका होऊ शकतो संचारबंदी आपण म्हणू शकत नाही ही आस्थापना बंदी आहे व्यवस्थापन म्हणजे काय हॉटेल बंद होणे हॉटेल हे साडे अकरा वाजता अकरा ते साडे अकरा मध्ये बंदच झाले पाहिजेत आणि हा निर्णय ग्रामसभेत झालेला आहे हा काय सुजीविकेचा निर्णय नाही आणि विरोध करणारे कोण आहेत शिर्डी सोडून बाहेरचे विरोध करणाऱ्या माणसाला अधिकार नाहीये शिर्डीच्या लोकांनी त्यांचा निर्णय स्वतः घ्यायचा निर्णय घेतला शिर्डी ग्रामस्थ म्हणतील तोच निर्णय अंतिम राहील बाहेरच्या माणसांनी शिर्डीच्या ग्रामस्थांच्या विरोधात जाऊन इकडे सल्ला द्यायची आवश्यकता नाही त्याचं ऐकलं जाणार नाही जर तेच होईल जे ग्रामस्थ पाहतात आता तुम्ही पहा प्रसाद झाल्याचा निर्णय घेतल्यामुळे तुम्ही आज अधिकृत आकडा आम्ही जाहीर करणार आहोत अजून मी एक आठवडा थांबलोय रोज दहा हजार लोक कमी झालेत जेव्हा दहा हजार म्हणजे मी जेव्हा बोललो पूर्ण महाराष्ट्रामध्ये माझा हसू करण्यात आलं माझ्यावर टीका टिप्पणी झाली आणि आपण जेव्हा दर्शन रांगेतून निघणार साई भक्ताच्या हातात पास द्यायला लागलो रोजचे दहा हजार लोक कमी झालेत अजून याच्यामध्ये आम्ही मोडिफिकेशन करणार आहोत की साई भक्तांनाच तो प्रसाद मिळावा हे भोजनालय नाही हे प्रसादालय आणि प्रसाद भक्तांनाच मिळायचा अधिकार असतो इतर कोणाला नाही त्यामुळे साई भक्तांनाच तो प्रसाद मिळावा या दृष्टिकोनातून आज आज झालेला बदल आणि अशा अनेक बदल येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात नाही शिर्डीचे ग्रामस्थांना हे माहिती आहे कि शिर्डीची सुरक्षतेची जबाबदारी ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचीच आहे आणि म्हणून जेव्हा प्रसाद झाल्याचं वक्तव्य झालं तुम्ही पहा मला स्थानिक एकही माणसाने माझ्या विरोधात कधी बोलला का, नाही कारण की त्यांना ही परिस्थिती माहीत होती आणि मी नेहमी म्हणतो महाराष्ट्र माझ्याबद्दल काय विचार करतो यापेक्षा मी ज्या लोकांच्या जीवावर आज एवढा मोठा झालो ते लोक काय विचार करतात हे मला जास्त महत्वाचं आहे आणि म्हणून मला आनंद आहे की हे निर्णय घेतल्यानंतर कालांतराने का होईना लोकांना ते फरक जाणवला आम्ही रितसर आकडा अजून एक मी जसं म्हटलो या सॅटर्डे संडेला कव्हर झाल्यावर पंधरा दिवसाचा आकडा देऊ कि किती संख्या कमी झाली आता तुर्तज माहिती दहा हजाराची आहे कदाचित आठ हजार असेल पाच हजार असेल फ्लक्च्युएट असतं पण पाच हजार जर मिनिमम आहे दहा हजार हंड्रेड पर्सेंट आम्हाला नाही नाश्ता पॅकिटावर आपण आता पुढची कारवाई करणार आहोत नाश्ता पाकिट मी स्वतः इथं एक अजून आमच्या भाई जगतापांचं आश्रम आहे बहुतेक बरोबर तर त्यांनाही मी विनंती केली की आपण देखील चार्ज जेवण ठेवा जेणे की काय की तुम्ही विचार करा ज्या दिवशी इथं लाईनीत पाच द्यायचं सुरू झालं अख्खी गर्दी ते निमगोला पोचली सायनिवाराला म्हणजे हा फरक आहे ते भक्त नव्हते पण ते हे जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक जे फिरत होते हे ते होते आणि म्हणून पण जी स्वतः त्यांच्या आस्था बाई ठाकूर सॉरी राय ठाकूरच्या व्यवस्थापनेशी मी चर्चा केली म्हणजे तुम्ही ही देखील संस्थांनी घेतलेल्या प्रमाण निर्णय घ्या तुम्ही तुमच्या पालखीच्या दृष्टीकोन येणाऱ्या लोकांनाच तुम्ही तिथे सुविधा द्या बाहेरच्या लोकांना देऊ नका त्यांनी सहमती दाखवली तेही आपण जोपर्यंत हा एकत्रित प्रयत्न आहे मी एकीकडे एक करतोय मग दुसरीकडे दुसरे एक जण करतोय त्याचबरोबर शिर्डी नगर पंचायतला आता आपण टेंडर काढायला लावलंय एक आपण एजन्सी नेमतोय ज्या एजन्सीमध्ये शिर्डीचं सेन्सस केलं जाणार आहे प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक माणसाचा आधार कार्ड कुपन वोटर आयडी कार्ड तो भाडूतरी राहतो का तो इथला रहिवासी आहे का मतदार यादीमध्ये त्याचा अनुक्रम क्रमांक नंबर अशी कंपनी आउटसोर्स करून पूर्णपणे एक महिन्यामध्ये शिर्डीचा सेन्सस तयार केल्यानंतर जे लोक बाहेरचे आता काल आम्ही हातगाड्या जप्त केल्या त्या हातगाडे जप्त केल्यामध्ये एक जण जळगावचा निघाला एक जण धुळ्याचा निघाला एक जण मालेगावचा निघाला म्हणजे इथले रहिवासी नाहीच आहे ते लोक आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला हा सेन्सस झाल्यानंतर एक महिन्यानंतर अजून अधिक कठोर कारवाई करायचा जा निर्णय झालेला आणि ग्रामस्थ आता या बाबतीत ठाम आहेत आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब ग्रामस्थांच्या पाठीशी सर्वपक्षीय ग्रामस्थ ग्रामस्थ जे म्हणतील शिर्डीमध्ये तेच होणार आता एक सगळ्यांना असं आहे की ग्रामस्थांनी पण एक म्हणणं मांडलं की गुन्हेगारांच्या हाता होऊ नका कुठं बघितलं तर विखे पाटील परवारांचे पण च्या पण शुभेच्छा साठी काही गुन्हेगारांचे फोटो होते शिर्डीच्या काही नेत्यांसाठी त्याला आम्ही पाठबळ दिलं तर विषय आहे फोटो लावायचा प्रत्येकाचा अधिकार आहे काही गुन्हेगार संरक्षणासाठी आपला फोटो टाकतात पण उद्या ज्या ज्या लोकांनी फोटो लावले असतील त्यांनी जर गुन्हा केला तर तो जेलमध्ये सापडणार त्यांनी माझा फोटो लावू गळ्यात माझं लॉकेट घालू त्यांनी त्याच्या घराबाहेर माझा पूर्ण मोठा ब्लॅकबोर्ड लावला तरी कारवाई होणारच त्यामुळे त्या बाबतीत त्यांना हे दे मोठं समाज आहे सगळ्यांना कंट्रोल करणं मला शक्य नाही पण गुन्हा झाल्यावर तो किती जरी माझ्या जवळचा कार्यकर्ता असून नगरसेवक का सणा त्याला अटक होणार मतदार यादीच जर बघितलं तर ग्राम सभेत हा विषय घेतला गेला की मोठ्या प्रमाणावर बाहेरील लोकांना आणून मता देखील केलं जातं पुढे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत मी आपल्याला ते सांगितलं की कंपनी आपण नेमतोय नगर परिषदेवर प्रशासनावर भरपूर दबाव आता आलेला आहे त्यांना पाण्याची सोय पाहिजे कचऱ्याची सोय पाहिजे अतिक्रमण पथक त्यांचं आहे त्यामुळे आता हे जे कोमिक ऑपरेशन किंबोना प्रत्येक सेन्स ज्याला म्हणतो आपण तयार करायचा शिर्डीचा तो आपण आउटसोर्स कंपनी आता येईल एक आठवड्यामध्ये जाहीर झाल्यानंतर कंपनी नेमली जाईल त्याचे शंभर एम्प्लॉईज राहतील प्रत्येक घरात घर टू घर जाऊन सगळं आम्ही सर्व्हे करू जे लोक सापडणार नाही त्यांचे नाव परमनंटली मतदार यादीतून वगळण्याचा निर्णय घेतलाय हा निर्णय अगोदर पण घेतला गेला होता पण दुर्दैवाने नगरपालिका ओव्हर असल्यामुळे हे काम आम्ही करू शकलो नाही म्हणून हा कंपनी आउटसोर्स करून निर्णय आम्ही करायला शिर्डीतले जे सगळे ग्रामदैवत मंदिर आहेत ते ग्रामस्थांनी ताब्यात घ्यावेत असा देखील काही विषय आहे काय यामध्ये अनेक असे मंदिरं आहेत शिर्डी परिसरामध्ये जे त्याच्यावर ट्रस्ट आहे मात्र ते मंदिर ताव नगरपालिका किंवा शासकीय जागेवर बांधले गेलेत आणि म्हणून असा निर्णय झाला की जेवढे मंदिर शिर्डीच्या लगत आणि शिर्डीमध्ये म्हणजे नगरपंचायती हातीतच जे शासकीय जागेवर आहे मग ती जागा नगरपंचायतची असो महाराष्ट्र शासनाची असो या सगळ्या मंदिरांचे एक्झिस्टिंग ट्रस्ट बरखास्त केले जातील आणि सगळ्या मंदिरांचे एक सिंगल ट्रस्ट करून याचं पूर्ण आलेला इन्कम याचा आउटपुट याचा आस्थापना खर्च आणि शिर्डीच्या विकासासाठी त्या पैशाचा वापर व्हावा

बारा नंबर चारीचा जेव्हा सर्वे केला तर आठ आठ अवैध दारू बनवणारे दुकान आम्हाला सापडली तर मग चारी मोकळीच केली जाणार अकरा नंबर चारीचा विषय तिथे रहिवास आहे तिथे लोक राहतात आणि म्हणून त्यांच्यामध्ये त्यांना कशी पुनर्वसनासाठी जागा उपलब्ध करून आपण द्यायचा निर्णय घेतला पण जी जागा आपण देत होतो तिथं ग्रामस्थांचा विरोध ग्रामसभेमध्ये झाला की आम्हाला हे लोक इथं नको म्हणून त्या संदर्भात मिटिंग होती मला असं वाटतं आज न्यायालयामध्ये ती केस चालू आहे न्यायालयाने स्टे दिला तर इरिगेशन आपली जागा मोकळ्या करण्यासाठी प्रशासन जी पुढे कारवाई करेल मात्र लोकांचं पुनर्वसन पण पुन होणं गरजेचं आहे जे लोक पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झालेत जे राहत आहेत आता शिर्डीमध्ये देखील आम्ही आमचा नाला रोड असेल आंबेडकर नगर असेल पर्याय जागा नगरपंचायत दिल्यानंतर जर लोक जात नसतील तर मग नगरपालिकेची चूक नाही नगरपालिका कारवाई करणार आम्ही तुम्हाला जागा देतो प्रॉपर डेव्हलप जागा देतो राहायला तरी तुम्ही आठ तास आहे की आम्ही इथंच राहणार तर ते चुकीचं आहे तर मला असं वाटतं ग्रामस्थांची संवाद करून त्या लोकांशी संवाद करून ते लोक ऐकतील आणि नाही ऐकलं तर नाही अतिक्रमण काढायची मोहीम हे संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात घेतलेली आहे तर ती शिर्डीमध्ये पण काही अंकुश नाही आता दुर्दैवी बाब हे आहे की एवढं मोठं सगळं अनेक वर्षापासून आहे याला टप्प्याटप्प्याने आपण करू संस्थांच्या व्यवस्थेमध्ये जे कर्मचारी असतील किंवा सेक्युरिटीची जबाबदारी ती मंदिर जबाबदारी त्यांची आहे आता बाहेरून लोक त्रास देतात किंवा हे जे बाहेरचे लोक आलेले आहेत जे अतिक्रमण करतात यावर आता जेव्हा पूर्ण कारवाई होईल मग आपण संस्थांच्या संरक्षण विभागाशी संलग्न राहून पुढची कारवाई करू पण सध्याची कारवाई ही पोलीस प्रशासन शिर्डी नगरपंचायत प्रशासन आणि महसूल प्रशासन हे मिळून करत आहे याच्यामध्ये सध्या संस्थांचा सहभाग आपण घेत नाही थँक्यू okay, okay.